Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
नगर तोफखाना येथील बागडपट्टीचा राजा यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचा वाटप करण्यात आलं. सकाळी महाआरती करण्यात आली. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित होते. दिलदार सिंग बीर यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवले जात असतात. रक्तदान शिबिर, वह्या पुस्तकं वाटप, गोरगरिबांना मदत करणं असे विविध सामाजिक उपक्रमावर ते राबवत असतात. या प्रसंगी दिलदार सिंग बीर म्हणाले की श्रीराम भक्त हनुमान हे ब्रह्मचर्य, बालोपासना, चरित्रवान, रामभक्त, आदर्श सेवक या गुणांमुळे बजरंगबली संपूर्ण जगामध्ये वंदनीय, आदरणीय मानले जातात. अशा अविरत कार्याचे प्रत्येक व्यक्तीला स्मरण व्हावं म्हणून हनुमान जयंतीच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सामाजिक कार्य राबवले जात आहेत. भव्य महाप्रसादाचा लाभ घेऊन भाविक तृप्त झाल्याचं समाधान असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी कार्याध्यक्ष अजय दराडे, उपाध्यक्ष किरण डफळ, सचिव कुणाल गोसके, खजिनदार वरुण मिस्किन, कार्यवाह किशोर लगडे, सुरेश म्याना, सचिन म्हस्के, शंकर कंदी, नाना बत्तीन, सचिन नराल, रुमनाथ लगडे, हर्षल जोशी, गणेश म्याना, राजू कोडम, जगदीश चिलवर, प्रशांत विद्ये, राजू म्याना, राजू बल्लाळ, पप्पू टोणे, अभिषेक व्हावळ, सतीश वल्लाळ, महेश सब्बन, सुजित म्याना, करी बल्लाळ, विनायक गोसके, गणेश चट्टेपेल्ली, अमोल डफळ, सुमित गोसके, प्रथमेश संभार, अरविंद साखरकोटा, बबलू राजपूत, प्रितेश डफळ, रमेश गेल्ली, विनायक सोन्नी, मयूर चिलवर, योगेश विद्ये, श्रीकांत पेदराम, विनोद तुम्बनपेल्ली, रोहित म्याना, नितीन कोकंती, जिशाल रच्चा, रमेश औटी, लालू सुपेकर, सनी मेहरा, ओम संभार, सतीश आदींची यावेळी उपस्थिती होती.
काही वर्षी बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने हनुमान जन्मोत्सवानिमित्त आज महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तर बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी हनुमान जयंती असो, हनुमान चालीसा असो, गणेश जयंती असो, 10 दिवस गणपतीचा उत्सव असो, असे वेगवेगळे धार्मिक उपक्रम, आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात. तसेच सामाजिक उपक्रम म्हणा, रक्तदान शिबिर, परत वृक्षारोपण म्हणा, अन्नधान्य वाटप म्हणा किंवा गोरगरिबांना मदत म्हणा, त्यांना ब्लँकेट वाटप म्हणा, असे विविध उपक्रम आम्ही साजरे करत असतो. तसेच आमचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व उपक्रम राबवत असतो.
परंपरेनुसार म्हणजे गेल्या 25 ते 30 वर्षापासून बागडपट्टीचं राजा सार्वजनिक उत्सव मंडळ प्रतिष्ठान ट्रस्ट हे दरवर्षी हनुमान जयंतीनिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करत असतं. यावर्षी आमचा एक जवळचा सहकारी विक्की मेहरा संपूर्ण नगर शहरात बॉम्ब म्हणून ओळखला जायचो. त्यामुळं सगळ्या मुलांची इच्छा अशी झाली की त्याच्या स्मरणार्थ, कारण की तो खूप स्वतःच्या आवडीने हे सगळं कार्य म्हणजे ते आमच्या मंडळाचं कार्यवाहकच होता. त्यानिमित्त त्याच्या स्मरणार्थ यावर्षी आम्ही परत हनुमान जयंतीचा भंडारा कायम ठेवला. नाही तर काही जणांचं आम्हाला असं म्हणणं होतं की बॉम्बचं असं झाल्यामुळं, ते आपल्यातनं गेल्यामुळं यावेळेस करू नका.
NTV news Marathi, Ahmednagar.